हे बंध अनोखे भाग चव्वेचाळीस. काय? विराजस न कळून तिला बघतो. तेच जे मला कळू नये म्हणून तुमची एवढी खटपट चालू आहे ती. मगाशीच त्यांनी सांगितलं मला. वृंदा त्याच्याकडे बारीक डोळे करून बघते. अरे यार, हे काका पण ना. ती खूप लहानपणीची गोष्ट आहे. मी खूप लहान होतो. आमच्या बाजूच्याच घरात राहायची ती. खूप गोड होती दिसायला ती. गोबरे गोबरे गाल, कुरले केस, पिंक छोटूशे ओठ. विराजस तिच्या आठवणीत हरवत तिचं वर्णन करत होता. पुढे बोलणार की त्याचं लक्ष वृंदाकडे जातं. ती बारीक डोळे करून हाताची घडी घालून त्याच्याकडे बघत होती. रागात तिचं नाक लाल झालेलं. अगं म्हणजे मी फक्त तुला सांगत होतो. तेव्हा नव्हतं ना समजत मला. काकाकडे नको लक्ष देऊ. त्यांनी उगाच जास्तीचं सांगितलं असेल. आता तर तूच आहेस ना. विराजस तिला लाडीगोडी लावत होता. म्हणजे तुम्हाला ती आवडत होती का? वृंदाच्या आवाजात साफ नाराजगी झळकत होती. दुःख झालेलं तिला. कोणत्या बायकोला आवडेल ना आपला नवरा दुसऱ्या मुलीची स्तुती करतोय ते. अरे असं कुठे बोललेलो मी? विराजसने मनातच डोक्याला हात मारला. त्याला तिला कसं समजवायचं तेच समजत नव्हतं. तुम्हाला अजून काही आहे सांगायचं की लपवायचं आहे माझ्यापासून? वृंदा नाकावर राग घेऊनच विचारते. वृंदा अगं बरं, लहानपणी मी फक्त तिच्यासाठी खूप सारे चॉकलेट्स डॅडीला आणायला सांगायचो आणि तिला द्यायचो. तिच्यासाठी मी ग्रीटिंग पण बनवलं होतं आणि मी फक्त तिच्यासोबतच खेळायचो. आणि. विराजस तिच्या दंडांना पकडून तिची समजूत काढायचा प्रयत्न करत होता. पण त्याला हे कळत नव्हतं की तो तिची समजूत काढायच्या नादात थोडी जास्तीच माहिती तिला देत आहे ते. आणि. वृंदा त्याचे हात बाजूला करत विचारते. आणि ती आहे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये? विराजस हे वाक्य थोडं हळूच बोलतो. वृंदा ते ऐकून तिथून निघून जाणार की तो तिचा हात पकडून थांबवतो आणि लगेच पुढे बोलतो. पण आम्ही फक्त फ्रेंड्स आहोत. तिने मागच्याच वर्षी लग्न केलंय. युकेला असते ती. बाकी आमचा काहीच संबंध नाही आता. बस झालं समाधान? की अजून काही माहिती हवी आहे तुला? विराजस सगळं काय ते सांगून तिच्या रिॲक्शनची वाट बघत असतो. वीर, खरं खरं सांगा हां. ती खरंच तुम्हाला आवडायची? आता तिने लग्न केलं म्हणून तुम्ही. वृंदाला पुढे बोलायलाच जमलं नाही. चेहरा पूर्ण उतरलेला. मनात नको नको ते विचारही येत होते. मस्करीची कुस्करी झाल्यासारखं झालं होतं तिचं.
वृंदा, अगं वेडी आहेस का गं तू? ती लहानपणीची गोष्ट होती, नंतर मी विसरलो सगळं. आता नंतर लाईफमध्ये एवढ्या सडनली गोष्टी घडत गेल्या की तिच्याच काय कोणत्याच मुलीचा विचार करण्यासाठी वेळ नव्हता माझ्याकडे. आणि आता सहा ते सात महिन्यांपूर्वी तिने मला फ्रेंड्स बुकवर रिक्वेस्ट केली, तेव्हा आम्ही बोललो. ते पण तिने तिच्या लग्नाला इन्व्हाइट केलेलं मला. त्यानंतर अजूनपर्यंत नाही बोललो आहोत. तुझा विश्वास नसेल तर चॅट दाखवतो आमचं. विराजस आता खरंच वैतागला होता तिला एक्सप्लेन करून. पण त्याला तिचा पडलेला चेहरा बघवत नव्हता. त्याला काकांचा जास्तच राग आलेला आता. काय गरज होती ना सांगायची? पण त्याला काय माहीत की त्याने स्वतःच माती खाल्लीय ती. वृंदा, प्लीज अशी कधीच शंका मनात आणू नकोस. मी तुझ्या बाबतीतही शुअर नव्हतो, पण जेव्हा जाणीव झाली की नाही, ती स्पेशल पर्सन तूच आहेस, तेव्हा मी सगळ्यांसमोर तुझ्यावर प्रेम करतो हे सांगितलंय. आणि हवं तर आताही सांगतो, मी फक्त आणि फक्त तुझ्यावर प्रेम करतो. विराजस तिचा चेहरा ओंजळीत पकडून एक एक वाक्य तिच्या डोळ्यात बघून बोलतो. तोही थोडा दुखावलेला गेला होता तिच्या बोलण्यामुळे, म्हणून पुढे काहीच न बोलता तिथून निघून जात असतो की आता वृंदा त्याला थांबवते. वीर, सॉरी, म्हणजे खरंच सॉरी, मी थोडा जास्तच टॉपिक ताणला. पण तुम्ही इतकं भरभरून बोलत होता तर मग मला पण वाईट वाटलं ना. असं कसं तुम्ही माझ्यासमोर दुसऱ्या मुलीची इतकी स्तुती करू शकता? वृंदा तिच्या मनाची स्थिती सांगत त्याला समजावत त्याला मिठी मारते. It's okay. तोही त्याची मिठी घट्ट करतो. वीर, सॉरी खरंच. एक सांगू, तुमच्या नाकावर ना हा राग खूप क्यूट दिसतो. आणि अजून एक सिक्रेट सांगू? काय आता? विराजस भुवया उंचावत विचारतो. ते ते मला ह्यातलं काहीच माहीत नव्हतं. मी सहजच तुमची फिरकी घेतली. वृंदा डोळे मिटून दाताखाली हळूच जीभ चावत त्याच्या रिॲक्शनची वाट बघत होती. म्हणजे? म्हणजे एक मिनिट, तुला काहीच माहीत नव्हतं गायूबद्दल? आणि काकांनीही तुला सांगितलं नाही? विराजस तिला थोडं स्वतःपासून बाजूला करत आश्चर्य व्यक्त करत तिच्याकडे बघतो. नाही म्हणत वृंदा ओठ दाबून हसणं थांबवण्याचा प्रयत्न करत होती. शिट, म्हणजे मीच वेड्यासारखं सगळं सांगून बसलो ना तुला? म्हणजे तू मुद्दाम केलंस हे सगळं? ओ गॉड. विराजस चेहऱ्यावरून हात फिरवत कपाळावर बोट घासतो. आपल्याला वेड्यात काढलं तेही आपल्याच बायकोने, हे पचवणं त्याला जड जात होतं. त्यालाही त्याच्या मूर्खपणावर हसू येत होतं. हो.
वृंदा त्याचा बावरलेला चेहरा बघून तिचं हसू कंट्रोल होत नाही. ती जोरात हसायला लागते. सॉरी, म्हणजे ही एक ट्रिक आहे. आपण फक्त समोरच्याला असं दाखवायचं की आपल्याला त्याच्याबद्दल माहिती आहे, पण जे की खरं तर आपल्याला माहीत नसतं. आणि त्याचं ते सिक्रेट जे आपल्याला माहीत नसतं ते आपल्याला तो माणूस स्वतःच सांगून टाकतो. तुम्ही जिंदगी ना मिलेगी दोबारा मूवी बघितला नस नसेलच म्हणून तुम्हाला ही ट्रिक माहीत नाही. वृंदा त्याचे गाल ओढत सांगते. व्हेरी स्मार्ट हां. वीर डोळे बारीक करून तिच्या गालावरचा हात पकडून बोलतो. हो मग, तुमची बायको शोभायला नको? वृंदा नसलेली कॉलर टाईट करायची ॲक्शन करते. हम्म, करेक्ट. बरं मग तू माझ्याकडून तर आता माझं सिक्रेट काढून घेतलं बरोबर? पण तुला कोणी आवडायचं की नाही? विराजस तिच्या कमरेभोवती दोन्ही हात घट्ट करत तिला स्वतःच्या आणखीन जवळ खेचत तिच्या डोळ्यात बघत भुवई उंचावतो. वृंदा गालावर बोट टॅप करत विचार करण्याची ॲक्शन करते. ओह, बायको नक्की काय समजू मी हां? विराजस डोळे मोठे करून तिला बोलतो. आपण एक काम करूया ना, मी सांगण्यापेक्षा तुम्हीच गेस का नाही करत? वृंदाही त्याच्या मानेभोवती हाताचा विळखा घालत त्याच्या डोळ्यात एकटक बघते. मी गेस करू म्हणतेस? बरं. विराजसही तिच्यासारखे नखरे करत खूप गहन विचार करतोय अशी ॲक्शन करत वेळ घेतो. हम्म. वृंदाही त्याच्याकडे बघत तो काय उत्तर देतो याची वाट बघते. बरं मला तुझे नक्कीच खूप सारे क्रश असणार. मग तुलाही नक्कीच कोणीतरी आवडत असेल ना? दोन. अहं. मग चार. नाही. बरं मग सहा किंवा त्यापेक्षा जास्त. बापरे, एवढी मुलं आवडायची तुला? वीर आश्चर्य व्यक्त करत तोंडावर हात ठेवतो. वीर, बोलू नका तुम्ही माझ्याशी. माहिती मला तुम्ही मुद्दामून त्रास देताय ते. कोणीच नाही आवडायचं मला. मी कोणाला आवडायचे की नाही हेही मला माहीत नाही. तुम्हाला खरंच वाटतंय की मी तशी मुलगी? वृंदा मान खाली घालून बोलते. वृंदा, अगं मी मस्करी करत होतो शोना. तू कशी केलीस मगाशी तशीच. आणि अगं फ्रेंड्स असले तरी काही प्रॉब्लेम नाही. तू तर माझीच आहेस ना. मग झालं तर. विराजस तिला समजवतो.
पण तेही नाही कोणी. वृंदा बोलते. बाय the way, म्हणजे मीच फर्स्ट अँड लास्ट बॉय आहे ना तुझ्या आयुष्यातला? Wow, I am so lucky यार. तो तिच्या कपाळाला कपाळ टेकवत तिच्या डोळ्यात बघत असतो. त्याच्या नजरेने ती अस्वस्थ होते. तिला त्याची मजा घ्यायची कल्पना सुचते. हम्म, आता काय करणार? वृंदा सॅड फेस करून बोलते. म्हणजे? विराजस न कळून विचारतो. म्हणजे आता मी काय करू पण शकत नाही ना, लग्न झालंय आपलं. मग आता काय, पदरी पडले आणि पवित्र झाले समजायचं. वृंदा गालात हसत बोलते. हां, तेच समजायचं. वीर तिच्या चेहऱ्यावरून हात काढत पुढे जाऊन गॅलरीच्या कोपऱ्यात जाऊन रॉडवर हात ठेवून उभा राहतो. वीर, वीर, वीर. वृंदा त्याच्याजवळ जात त्याला आवाज देत स्वतःकडे वळते. काय आहे आता? वीर लटक्या रागात विचारतो. वीर, तुम्ही खूप क्यूट दिसताय. तुम्ही खूप क्यूट दिसता चिडल्यावर. वृंदा त्याचा गाल ओढते. राहू दे आता, उगाच मस्का नको मारू. विराजस तिचा हात बाजूला काढतो. वीर. वृंदा त्याला आवाज देत त्याचा चेहरा स्वतःकडे वळवते तर तो मुद्दाम त्याची मान वळून दुसरीकडे बघतो. वीर नाही बघणार माझ्याकडे? वृंदा त्याला विचारते. विराजस तिच्याकडे बघतच नाही. बघा हां, नक्की ना नाही बघणार? वृंदा परत एकदा त्याला विचारत त्याचा चेहरा वळवण्याचा प्रयत्न करते, तरी पण तो तिच्याकडे बघत नाही. वृंदा हळूच त्याच्याजवळ जात पटकन त्याच्या गालावर किस करून पळून जाते. विराजसला पहिले तर काही समजत नाही. तो तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघतच राहतो. हळूहळू त्याची स्माईल मोठी होते. लाजतच केसातून हात फिरवत तोही लगेच तिच्या मागे आत येतो.
नमस्कार मंडळी, तुम्हाला जर या कथेचा हा भाग आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसाच पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.